महाराष्ट्र केसरी बाला रफिक यांना नोकरी आणि घर मिळावं यासाठी अथक पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही नामदार सुभाष देशमुख यांनी दिली आहे.
महाराष्ट्र केसरी बाला रफिक यांना शासकीय नोकरी आणि घर मिळावं यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. अतिशय सामान्य कुटुंबातून कुस्तीत यश मिळवलेल्या बालाच्या पाठीशी खंबीरपणे मी उभं राहणार, असं सहकारमंत्री सुभाष देशमुख यांनी सांगितलं. सहकारमंत्री सुभाष देशमुख हे महाराष्ट्र केसरी बाला रफिक यांना घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी बालाचं कौतुक करत त्याचं अभिनंदन केलं. यावेळी मंत्री देशमुख यांनी बाळाचा आणि त्याच्या वडिलांचा कुस्तीसाठीचा संघर्ष सांगितला. प्रतिकूल परिस्थितीत असतानाही त्याला पैलवान म्हणून घडवणाऱ्या बालाचे वडील आझम शेख यांच्याशी मुख्यमंत्र्यांनी गप्पा मारल्या. सुभाष देशमुख यांनी बालाची आर्थिक परिस्थिती हालाखीची आहे, त्याला शासनाकडून नोकरी आणि घर मिळावं अशी विनंती मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. बालाची घरची परिस्थिती अतिशय हालाखीची आहे, त्याला नोकरीची गरज आहे. आता त्याच्या नोकरीसाठी मंत्री देशमुख हे प्रयत्न करणार असल्यानं आझम शेख यांनी समाधान व्यक्त केलं आहे. माझ्या पोराला नोकरी मिळाली तर तो कुस्तीत अजून मोठं यश मिळवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.